सोमनाथ वैद्य यांनी दाखवली अशीही माणुसकी. मोर्चेकरी हजारो शिक्षकांना दिला जागेवर जेवण. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेले सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ वैद्य यांच्या माणुसकीचे आगळेवेगळे दर्शन आज मंगळवार रोजी पाहायला मिळाले. तसे तर मुळात सोमनाथ वैद्य आणि शिक्षकांचा काय संबंध, परंतु या मोर्चामध्ये आलेल्या शिक्षकांची काळजीसुद्धा त्यांनी घेतल्याचे पाहायला मिळाले. त्या हजारो शिक्षकांच्या भोजनाची सोय त्यांनी केल्याने त्यांच्या या दातृत्वाचे हजारो शिक्षकांनी कौतुक केले आहे. शैक्षणिक समस्या मान्य व्हाव्यात यासाठी अध्यक्ष सुभाष माने यांच्या नेतृत्वाखाली विराट असा शिक्षकांचा मोर्चा जिल्हा परिषदेवर आला होता. या मोर्चात किमान दहा हजार शिक्षकांचा सहभाग होता. मोर्चाची वेळ दुपारची असल्याने या शिक्षकांसाठी स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य आणि त्यांचे मित्र ड्रीम फाउंडेशनचे अध्यक्ष काशीनाथ बतगुणकी यांच्या वतीने त्या ठिकाणी भोजनाची सोय करण्यात आली होती. या मोर्चामधील सुमारे पाच हजार शिक्षकांनी या भोजनाचा आस्वाद घेत त्यांनी तृप्तीची ढेकरीही दिली. या उपक्रमाबद्दल मोर्चाचे नेतृत्व करणारे प्राचार्य सुभाष माने यांनी सोमनाथ वैद्य यांच्या या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले आहे.